आयुष्य बिनधास्त जगायचं, कुणाचं वाईट करायचं नाही, कुणाचं वाईट चिंतायचं नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काहीही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबातच पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणावरून नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काहीच संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलू किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्याही आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा. हा सुंदर जन्म पुन्हा नाही. रामकृष्ण हरी.